सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपले आजूबाजूला परिसरात कोणत्याही प्रकारची संशयित व्यक्ती अथवा संशयित वस्तू आढळून आल्यास तात्काळ पोलीस स्टेशन रामटेक येथे माहिती द्यावी किंवा एकशे बारा या क्रमांकावर कॉल करून माहिती द्यावी.
हॅलो हॅलो हॅलो
आवाज करा आवाज.
सर्व सर्व नागरिकांना सूचित करण्यात येत आहे की आपण कुठलीही आक्षेपार्ह वस्तू इकडे तिकडे दिसली असल्यास त्वरित पोलीस स्टेशनला रिपोर्ट करायचा आहे किंवा माहिती द्यायची आहे. कोणत्याही अनोळखी वस्तूला हात लावायचा नाही आहे. आपण पाहिलं ते घटना घडलेली आहे दिल्लीला, त्या पार्श्वभूमीवर आपल्या सगळ्यांना सूचित करण्यात येते, कुठलीही आक्षेपार्ह वस्तू दिसल्यास कृपया पोलीस स्टेशनला त्याची माहिती देण्यात यावी. धन्यवाद.
की आपल्या आजूबाजूला परिसरामध्ये संशयास्पद वस्तू मिळून आल्यास पोलीस स्टेशन सावनेर येथे तसेच एकशे बारावर संपर्क करावा.